नमस्कार मित्रांनो, हास्यजत्रेमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर पाहूयात धम्माल भन्नाट जोक्स. शाळेत रोज उशिरा येणारा मुलगा म्हणाला, सर, माझ्या घरचं गेट नेटफ्लिक्ससारखं आहे. त्यावर शिक्षक म्हणाले, म्हणजे? मुलगा, ओपन होण्यासाठी स्किप इंट्रो लागतं, ते शोधायला वेळ जातो. एकदा गणिताच्या परीक्षेत शिक्षक फिरत होते. विद्यार्थी छोट्या चिठ्ठीवरून उत्तर लिहित होता. शिक्षकांनी पाहिलं आणि रागावून विचारलं, हे काय चाललंय? विद्यार्थी लगेच म्हणाला, सर, देवाचे मंत्र आहेत, लक्ष केंद्रित करण्यासाठी म्हणतोय. शिक्षक हसत म्हणाले, देवाची कृपा आहे म्हणूनच प्रश्न सोडवलेस का? विद्यार्थी, नाही सर, देवानेच उत्तर चिठ्ठीत लिहून दिलेत. शिक्षक म्हणाले, मुलांनो, पाणी 100 डिग्रीला उकळतं. तेव्हा मागच्या बाकावरून आवाज आला, सर, पण आमचं पाणी 75 डिग्रीलाच संपतं, कारण आई गॅस बंद करते. एक मुलगा दररोज शाळेत 15 मिनिटं उशिरा यायचा. शिक्षकांनी विचारलं, अरे, रोज उशिरा का येतोस? मुलगा शांतपणे म्हणाला, सर, शाळेत यायला लागणारा रस्ता छोटा आहे, पण झोपेचा रस्ता खूप लांब आहे.
有人，
निबंधाचा विषय होता गाय. एका विद्यार्थ्याने सुरुवात केली, गाय एक पाळीव प्राणी आहे, तिचे दूध पांढरे असते, ती गवत खाते आणि बाकीची माहिती माझ्या मित्राच्या निबंधात आहे. सर, वेळ वाचवण्यासाठी तोच वाचा. विद्यार्थी आईला म्हणतो, आई, मला इंग्रजी ट्युशन लाव, शिक्षक छान शिकवतात म्हणतात. आईने विचारले, फी किती आहे? मुलगा, फक्त 300 रुपये. आई, अरे, एवढे कमी का? मुलगा, हो, पण अट आहे. सर म्हणाले, मी इंग्रजी शिकवेन, पण तू मराठीतच विचारायचं.
有人，
शिक्षक, आज मी तुम्हाला तासभर शांत बसायला शिकवणार आहे. शाळेत पिन पडली तरी आवाज नाही. तास संपल्यावर शिक्षक आनंदाने म्हणाले, वा, सगळे मुलं अगदी शांत बसलीत. मागच्या बाकावरून एक मुलगा कुजबुजला, सर, आम्ही शांत नव्हतो, आम्ही तर गुपचूप मोबाईलवर क्रिकेट बघत होतो. शिक्षकांनी विद्यार्थ्यांची वही तपासली. प्रत्येक पानावर मोठं लिहिलेलं होतं, उद्या लिहीन. शिक्षक, हे काय आहे? विद्यार्थी, सर, प्रगतीचं काम मी उद्यावर ढकलतोय, कारण उद्याची शक्ती आजच्या थकव्यापेक्षा जास्त असते म्हणतात. परीक्षेनंतर निकाल लागतो. विद्यार्थ्याला 30 पैकी 5 गुण. शिक्षक, इतके गुण का मिळाले? विद्यार्थी, सर, मी लिहिलेलं 100% बरोबर आहे. शिक्षक, पण इथे काही उत्तरच नाहीयेत. विद्यार्थी, हो सर, मी शांत बसण्याचा 100% प्रयत्न केला.
有人，
एक विद्यार्थी दररोज दुपारी वर्गात डुलक्या काढायचा. शिक्षक रागावून म्हणाले, अरे, वर्गात झोपतायत का? विद्यार्थी, सर, तुम्ही म्हणतात ना क्लासमध्ये डोळे बंद करून लक्ष केंद्रित करा. मी फक्त जास्तच लक्ष केंद्रित करत होतो.
有人，
शिक्षक विचारतात, होमवर्क कुठे आहे? विद्यार्थी, मॅडम, वही भिजली. शिक्षक, पाऊस कधी झाला? विद्यार्थी, पाऊस नाही, डोळ्यात पाणी आलं इतका होमवर्क पाहून.
有人，
शिक्षक विचारतात, इतिहासात सर्वात मोठी लढाई कोणती? विद्यार्थ्याचे उत्तर, आईचा रिमोटवरचा ओरडा.
有人。
तर मित्रांनो, हे जोक्स ऐकून मज्जा आली ना? तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.